हे सरकारनं शोधायला पाहिजे की तू असे स्टेटमेंट का करतो सरकार अडचणीत येण्याची. कारण ते आता हे बघा, याच्यातलं सत्य तर असं आहे, ते आता सुटतच नाही. मग ते नेमकं गोरगरिबात तेढ निर्माण होईल याच्यासाठी वक्तव्य करतोय का त्याचं कुटुंब, त्या आरोपीचं कुटुंब त्याच्या विरोधात जाणार आहे अशी सुद्धा माहिती बाहेर. मग त्यांच्या समाधानासाठी त्यांना नादी लावतोय की माणूस सुटणार आहे, सुटणार आहे, सुटणार आहे. कारण त्या कुटुंबाला असं कळून चुकलंय आता की आपला माणूस आता सुटत नाही, तो सडणार आहे आता. मग ते ज्याच्यासाठी हे कृत्य त्या आरोपीने केलं, एक नंबरच्या आरोपीने, संतोषभाई देशमुखांच्या प्रकरणातल्या त्या सरमाड्यांनी का करमाड्यांनी, त्याच्या कुटुंबाच्या लक्षात आलं की आपल्या माणसानं पाप याच्यासाठी केलं आणि याने आपल्या माणसाच्या हातून पाप करून घेतलंय. मग ह्यो बाहेर मजा मारतोय. पाप कोणासाठी केलं, हत्या कोणासाठी केली, तर ह्या परळीच्या त्याच्या नेत्यासाठी, आणि ह्यो बाहेर. कुटुंब बोलतं होणार आहे शेवटी काय, आणि त्या कुटुंबाने बोलतं झालं पाहिजे की ह्या धन्यानेच हे सगळं प्रकार घडून आणलाय आणि आमचा माणूस याच्यासाठी आत गुंतलाय. सगळं पाप, सगळी प्रॉपर्टी, सगळी माया, ही जी खुनं दरोडे टाकून ही जी माया कमवली ही धन्यासाठी कमवलेली, एक दिवस ते कुटुंब म्हणणार आहे आणि त्यांनी म्हणावं या पापात त्या कुटुंबाने सहभागी होऊ नये. कारण माणूस त्यांचा ह्यो कितीही म्हणला सुटणारे सुटणारे तर तो मधीच साडणार आहे, तो फाशीवर जाणारच आहे. हे होणं खूप गरजेचं आहे आणि सरकारनं हे शोधायला पाहिजे की असे स्टेटमेंट तो का करतो.